केलेला आहे आणि त्यांनी म्हणताय की खेडमध्ये मतदारांना 500 रुपये देऊन मतांची आणि लोकशाहीची थट्टा सुरू आहे.
परमार लेफ्टला हात कर. आत येतोय. परमार.
आपण देखील अशाच आशयाचा काल एक व्हिडिओ ट्विट केला होता. नेमकं काय आपलं म्हणणं आहे या संदर्भात?
मागे सरकून बसा ना आरामात.
महायुतीकडनं म्हणजे भाजप आणि मित्र पक्षाकडनं पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर हा केला गेला आहे.
हा, परमारचा हात आहे. थोडं लेफ्टला केला 1 इंच तरी.
गुंडागर्दीचा वापर झाला, दबाव तंत्राचा वापर झाला, प्रशासनाचा वापर देखील केला. जसं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर पैशाचा पाऊस तिथं पडला, तसंच नगर दक्षिणमध्ये सुद्धा निलेशभाऊ लंके जिथून उभे आहेत तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या इथं सुद्धा. आणि आता आपण ज्या भागामध्ये आहोत म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आहोत, इथे जे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार सामान्य कुटुंबातले आहेत, पण त्यांच्या विरोधात बलाढ्य शक्ती आहे, पैसा आहे, दबाव तंत्र आहे, त्याच्याच बरोबर सत्ता आहे. त्यामुळे इतका मोठ्या प्रमाणात पैसा हा वापरला जात आहे, तरी सुद्धा जे सामान्य लोक आहेत ते स्वाभिमानाने महाविकास आघाडी बरोबर आहेत. त्यामुळे सगळेच उमेदवार जे महाविकास आघाडीचे ते खूप मोठ्या फरकाने निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो.
अजितदादा
दादा, काल तुम्ही जे
परमार, थोडं लेफ्टला
असं काल म्हणाले.
ट्विट केलं, त्यानंतर विरोधकांचं म्हणणं आहे की पराभव समोर दिसत असल्यामुळे अशा पद्धतीचे आरोप जे केले जात आहेत.
हात कर ना. परमार, थोडं लेफ्टला सरकव अजून थोडं, 1 इंच. बस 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 बस.
आणि दादा, याला जोडून त्यांनी काल चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की रोहित पवार स्वतःच पैसे देतात आणि व्हिडिओ करतात आणि व्हायरल करतात.
हा, बस, ओके.
बावनकुळे साहेबांना थोडंसं कदाचित त्यांच्या विचारामध्ये आणि डोक्यामध्ये काहीतरी गडबड झाली असं आपल्याला म्हणावं लागेल.
टेलिकर हेडरूम एक्सपोजर वाढवतो. बस बस बस, एक्सपोजर वाढव.
काहीतरी ते फुगा फुटणार फुगा फुटणार म्हणतायत असं मला कळतं इथं बसून नाशिकमध्ये. त्यांनी जी जबाबदारी घेतली ना दोन लोकसभा मतदारसंघाची नाशिकची, त्यांचाच फुगा हा बावनकुळे साहेबांचा फुटलेला, मोदी साहेबांचा बीजेपीचा फुगा फुटलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
2000 आहे. हो, माझं पण चेक कर, माझं पण चेक कर.
तुमच्याकडे पुरावे असतील तर पुरावे द्या. आम्ही जे काय खरं आहे ते लोकांसमोर तिथं आणलेलं आहे, व्हिडिओ टाकलेले आहेत. कोण पदाधिकारी कोण गुंड प्रचार हे तिथं भाजपचा करत आहेत, पैशाचा वापर कसा केला गेला आहे. निलेश लंकेंनी व्हिडिओ टाकलाय, डॉक्टर अमोल कोल्हेंनी व्हिडिओ टाकलाय, मी स्वतः व्हिडिओ टाकलेला आहे. तुमच्याकडे व्हिडिओ असेल तर पुरावे द्या.
पण संजय राऊतांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्री स्वतः पुरवठा करतायत, त्यांनी बॅगा ज्या आणल्या आहेत त्यातून सगळा पुरवठा होतोय असं पण त्यांनी आरोप केला. व्हिडिओ सुद्धा ट्विट केले त्यांनी.
आता 2 तासासाठी मुख्यमंत्री साहेब इथं आले होते असं आम्हाला कळालं, राहणार तर नव्हते. त्याच्याच बरोबर मुख्यमंत्री ते असले तरी फाईल आता देता येत नाही कारण का आचारसंहिता आहे. अशा 9 बॅगा कसल्या होत्या आणि इतक्या हेवी बॅगा, ते सुद्धा पोलिसांना त्या बॅगा उचलाव्या लागल्यात अशी तिथं परिस्थिती आहे. आणि राऊत साहेब हे मीडियापैकी एक आहेत आणि त्यांना बऱ्यापैकी लोक माहिती देत असतात, माहिती आहे. आणि त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की उद्या जाऊन मी स्वतः सांगेल की तो पैसा कुठं वाटला गेला.
रेकॉर्ड कर,
अहो हेलिकॉप्टर सोडा, वाय सिक्युरिटी झेड सिक्युरिटीच्या ज्या गाड्या आणि सिक्युरिटी काही लोकांना दिले त्याच्यामध्ये सुद्धा पैसा हा दुर्दैवाने वाटला गेला, ॲम्ब्युलन्समध्ये वाटला गेला, काही प्रमाणात काही ठिकाणी टँकर सुद्धा तिथं पैशासाठी वापरले गेले.
रेकॉर्ड करतो, रेकॉर्ड.
अंदाज असा आहे पत्रकारांचा आणि काही जे या इलेक्शनला फार जवळून बघत आहेत की महायुतीकडनं, बीजेपी मित्र पक्षाकडनं कमीत कमी 2000 कोटी रुपये हे मत विकत घेण्यासाठी, नेते विकत घेण्यासाठी आणि प्रशासकीय यंत्रणा त्या पद्धतीने आणि गुंडाला विकत घेण्यासाठी हे महायुतीचे सर्व जे नेते 2000 कोटी या महाराष्ट्रामध्ये वापरतील आणि काही प्रमाणात वापरले सुद्धा आहेत.
आपण मोठे आरोप करताय, 2000 कोटी रुपये महायुतीचे नेते वापरणार आहेत या संपूर्ण निवडणुकीमध्ये. आपल्याकडे काही ठोस या संदर्भात काही आहे पुरावा किंवा काही?
जे काही पुरावे होते ते आम्ही मीडियावर टाकलेले आहेत, सोशल मीडियावर टाकलेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्येच कमीत कमी 150 कोटीचा खर्च तिथं विरोधकाकडनं नाहीतर सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं केला जाईल हे आधीच आम्ही तिथं सांगितलं होतं. तुम्ही निलेश लंकेंना जर विचारलं ते सुद्धा खूप मोठा आकडा आपल्याला सांगतील. आता पैसे वाटत असताना पोलीसच त्यांच्या बाजूने असतील आणि कॅशचा व्यवहार या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात केला गेला असेल तर त्याला आपण पुरावे काय देऊ शकतो? त्यामुळे चर्चा जी लोकात आहे, तुम्ही कुठल्याही मतदारसंघामध्ये जा, तिथं सामान्य लोकांशी विचारा की बाबांनो पैसा कोणाकडनं आला, ते म्हणतील सत्तेतल्या पक्षाकडनं म्हणजे महायुतीकडनं पैसा हा मतं विकत घेण्यासाठी आला होता.
संजय राऊतांनी जो काही व्हिडिओ ट्विट केला होता मुख्यमंत्र्यांच्या बॅग घेऊन येतानाचा, त्याच्यावर सुजय विखे काल असं म्हटले की आम्ही प्रवास करतो, आम्हालाही अनेक ठिकाणी कपडे बदलण्यासाठी बॅगा बरोबर घेऊन जावं लागतात, याचा अर्थ आम्ही आता कपडे पण बरोबर न्यायचे नाही.
नाही, हरकत नाही. डॉक्टर सुजय विखेंना 2 तासासाठी 9 बॅगा लागत असतील तर मोठी माणसं आहेत, इंग्लिश पण ते बोलतात, आता केस कापायला सुद्धा ते लंडनला जातात, त्या अनुषंगाने कदाचित ते बोलले असतील. आम्ही 2 तासासाठी आलो तर बॅग सुद्धा नसते, त्यामुळे ते कुठल्या अंगाने तिथं बोललेत ते मला तरी काही सांगता येणार नाही.
पृथ्वीराज चव्हाण असं म्हणले की महायुतीला म्हणजे अजितदादांच्या पक्षाला एकही जागा राज्यामध्ये मिळणार नाही असा त्यांचा दावा आहे. शिंदेच्या शिवसेनेला 1-2 जागा मिळाल्या तर मिळतील असं त्यांनी काल भाकीत केलं होतं. तुम्हाला असंच वाटतं?
भाजपला अंदाजे 13 जागा ते 14 जागा मिळतील असा एक अंदाज आहे. शिंदे गटाला तिथं 3 एक जागा मिळतील असा एक अंदाज आहे आणि अजितदादांना एक सुद्धा जागा तिथं मिळणार नाही असाही अंदाज आहे. त्यामुळे सगळे जर गणित एकत्रित केली तर 16 ते 18च्या आसपास महायुती या महाराष्ट्रामध्ये सीटच्या बाबतीत राहील असं वाटतं.
साहेब, आणखीन एक मागच्या आता जवळपास 3-4 टप्पे निवडणुकीचे संपलेले आहेत, पण मागच्या काही दिवसांपासून काही ठिकाणी फेर मतदान घ्या अशा पद्धतीची मागणी होती. आज बीडचे सुद्धा बजरंग सोनवणे यांनी काही ठिकाणी मशीन संदर्भात संशय व्यक्त करत पुन्हा एकदा मतदान घ्या अशा पद्धतीची मागणी केली.
ते थोडंसं बघावं लागेल, पण जे दुसरं फेज झालं होतं त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी 5-5.5 टक्के मतदान वाढलं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर. त्यामुळे सर्व मित्रपक्ष जे इंडिया आघाडीचे आहेत ते त्या त्या भागामध्ये असणारे जे गव्हर्नर आहेत त्यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. त्या बाबतीत आता काय पुढे होईल आपल्याला बघावं लागेल. पण शेवटी आपण जेव्हा BJP सारख्या बलाढ्य पक्षाच्या विरोधात लढत असतो तेव्हा आपण सुद्धा काही दक्षता घेतल्या पाहिजे. त्याच्यामध्ये C17चा फॉर्म असेल, मशीन चेक करणं असेल, बऱ्याच काही गोष्टी असतात आणि ते महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी केलेलं आहे. पण तरीसुद्धा उमेदवाराला जर कुठं वाटत असेल चुकीचं झालं तर ते मागणी नक्कीच करू शकतात.
काही ठिकाणी CCTV देखील बंद असल्याचे आढळले.
काही ठिकाणी कशाला, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे EVM machine ठेवलं गेलं 45 मिनिटं तिथं CCTV बंद होता. एक तर इलेक्शन कमिशन.